काय नाराज झाली?
नाही हो जालू भाऊजी.
बरं जाऊ दे, कुठं गेलती तू?
अहो मी त्या बाबांच्या प्रवचनाला गेली होती.
कोणते ते प्रवचनला बाबाच्या? मग
तुम्हाला काय सांगू, ते प्रवचन ऐकलं ना माझं असं मन शांत झालं. कसली गणगण नाही, टेन्शन नाही, डोक्यात काहीच नाही, कोणते असे चुकीचे चुकीचे निगेटिव्ह म्हणतो ना आपण, ते विचार सुद्धा नाही. घरात पण असं एकदम प्रसन्न शांत असं भारी वाटते. तुम्हाला काय सांगू.
हा वय.
तुम्हाला सांगू का, त्या बाबांनी आपलं आयुष्य आपलं जीवन कसं असलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, इतकं छान पद्धतीने सांगितलं की मी विचारच करते का खरंच आपण जीवन जगतो ते खूप चुकीचं आहे.
हा ना.
आपण एवढे नकळत एवढे पाप करतो आपण, तुम्हाला मी सांगू शकत नाही. मला ते पाप चाल म्हणजे पायाखाली चालताना मुंगी जरी मेली तर पाप.